रस्त्याच्या कामासाठी सरपंचाने पेट्रोल अंगावर ओतून आत्मदहनाचा प्रयत्न केल्याची घटना लातूर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात घडली आहे. औसा तालुक्यातील लोदगा येथील सरपंच पांडुरंग गोमारे यांनी अंगावर पेट्रोल ओतून घेत आत्मदहनाचा प्रयत्न केलाय. निटूर मोड ते शहाजनी औराद या हायवेचं काम निकृष्ट दर्जाचं झाल्याने कार्यकारी अभियंता, maharashtra राज्य रस्ता विकास महामंडळ मर्यादित, छत्रपती संभाजीनगर यांच्या विरोधात उपोषण करूनही, अनेकदा तक्रारी करूनही हा प्रश्न सुटला नसल्याने सरपंच पांडुरंग गोमारे यांनी आत्मदहनाचा इशारा दिला होता आणि त्यानुसार या रस्त्याच्या निकृष्ट दर्जाच्या कामामुळे सरपंच पांडुरंग गोमारे यांनी आत्मदहन करण्याचा प्रयत्न लातूर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात केलाय. मात्र यावेळी पोलिसांनी मध्यस्थी केल्यानं सरपंच गोमारे यांना ताब्यात घेत प्रश्न सोडवण्यात येईल असं आश्वासन दिल्याने मोठा अनर्थ टळलाय. प्रतिनिधी Aslam Shaikh, news today 24, Latur.